Audio Jungle.
आगमन झालेलं आहे. जोरात टाळ्या वाजवून आपण त्यांचं स्वागत करूया. शिवाजी पाटील, आदरणीय हनुमंतरावजी पाटील पेठमोगरेकर जिल्हाध्यक्ष यांचं आगमन झालं. एकदा जोरात टाळ्या वाजवून स्वागत करूया. आपले लोकसभेचे अधिकृत उमेदवार आदरणीय.
सर्वांचं आभार मानलं पाहिजे, कारण की तुम्ही इथं सर्वजण इथं जमलेला आहोत, ते सर्वजण लोकशाहीचे मावळे आहोत. तुम्हाला सांगायची गरज नाही, तुम्ही इथं आलात ह्याच्यातूनच आम्हाला कळतं की तुम्हाला लोकशाहीचं महत्व तुम्हाला कळायला आहे. त्याच्यामुळं ह्याच्यामध्ये कुठली शंका नाही की तुम्ही जाऊन आपल्या आपल्या गावी जाऊन प्रत्येक माणसाला लोकशाहीबद्दल तुम्ही जागृत कराल, ह्याच्याबद्दल मला कुठलीच कसली कुठल्याच गोष्टीची चिंता नाही. मित्र हो, आज मुद्दामून मला इथं सांगावं लागेल की आज छत्रप लोकशाहीमध्ये सुद्धा आज आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची मुद्दामून मला आठवण येते. छत्रपती शिवाजी महाराजांचा साम्राज्य एक एक राज्यशाही असून सुद्धा लोकशाहीमध्ये आपण त्यांची आठवण का काढतो? याचं कारण असं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या रयतेची त्यांनी काळजी केली होती, आपल्या रयतेचं त्यांनी कर्ज माफ केलं होतं आणि मुद्दामून त्यांनी आपल्या सैन्यांना सुद्धा सांगितलं होतं की तुमच्यामुळं आपल्या कुठल्या शेतकरी भा आणि बहिणींना भावांना कुठल्या अडचणी आणल्या पाहिजे. पण आज काय होऊ लागले, आज लोकशाही असून सुद्धा आपल्या शेतकऱ्यावर अन्याय होऊ लागले, आपल्या बहिणीवर अन्याय होऊ लागलाय, ते असं व्हायला नको होतं. म्हणूनच आपल्याला मुद्दामून या या लोकशाहीमध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी.
काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, महाआघाडीचे सर्व प्रमुख हा? काय ते?
या कार्यक्रमाला उपस्थित असलेले नांदेड जिल्हा काँग्रेस समितीचे अध्यक्ष माजी आमदार हनुमंतरावजी बेटमोगरेकर, महाराष्ट्राचे स्वच्छता दूत म्हणून सगळ्यांना परिचित असलेले आदरणीय माधवराव पाटील शेळगावकर, मंचावर इथं उपस्थित असलेले मोगलाजी अण्णा शिरसटवार, लक्ष्मीकांतराव पद्मवार, अंकुश देसाई, श्रावण रापणवाडी, संदीप राठोड शिवसेना, ज्यांनी आपल्या बुलंद आवाज या ठिकाणी गाजवला, शिवसेनेचे नेते महेश पाटील, अविनाश निलावार, डॉक्टर धुमाळ साहेब, कैलास येसगे, नितेश पाटील, नागनाथ वाडेकर, सुरेश पाटील, राजू पाटील, सुरेश शिंदे, अविनाश मोरे, अहमद कुरेशी, शेख अहमद, बाबू कोकणे, माधव वाडेकर, करीम साहब, व्यंकट आरळे, राजीव पाटील आणि मंचावर इथं उपस्थित असलेले सर्व आदरणीय सर्व पक्षाचे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस सर्व पदाधिकारी आणि तमाम या करडखेड सर्कलहून आलेले सर्व सरपंच, चेअरमन, काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, उपस्थित माता भगिनी, उपस्थित पत्रकार आणि उपस्थित सर्व, पहिल्या प्रथम मी आपलं या ठिकाणी माझ्या वतीनं हार्दिक असं अभिनंदन करतो, आपले आभार मानतो, कारण या सभेला दोन तास उशीर झाला, तुम्ही आमची वाट बघितली त्याबद्दल आपले धन्यवाद. आत्ताच अनेक वक्त्यांनी या ठिकाणी आपली वासना व्यक्त केली. ही येणारी लोकसभा निवडणूक कशासाठी लढवायची, अनेकांनी आपली मनोगत सांगितली. त्या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये त्या मोदी सरकारने आम्हाला काय दिलं त्याचा उहापोह अनेक या ठिकाणी झाला. डबल करावा अशातला काही भाग नाही, सगळ्यांना माहित आहे. तुम्हा आम्हाला आश्वासनं दिली, भूलथापा दिली, पदरात तर काही पडलं नाही. महेश पाटलांनी त्याचा उल्लेख केला दोन तीन गोष्टींचा, शेतकऱ्याच्या मालाचा भाव, पंधरा लाखाचा प्रश्न, या देशातली बेरोजगारी हटवण्याचा प्रश्न, या देशातली महागाई हटवण्याच्या दृष्टीने, असे अनेक असंख्य प्रश्न ह्या मोदी सरकारने तुमच्या आम्हाला तोंडाला पाणी बसून सत्ता हस्तगीत केली. आपण त्या त्यांच्या याला बोललो. आता ह्या निवडणुकीच्या माध्यमातून तुम्हा आम्हाला सांगायचं या मोदी सरकारला, मागचे जे काही करार तुम्ही जाहीर केले ते तर आलेच नाही. या मागच्या पाच वर्षामध्ये जे काही जाहीर केले तुम्ही ते तर आम्हाला बघायलाही मिळाले. नुसताच बोला खिचडी बोला कर असेल. आम्हाला हुकुमशाही सरकारच्या विरोधात हा आमचा लढा आहे, सर्वसामान्य जनतेच्या हितासाठी लढा. आज या देशामध्ये तुम्ही बघता शेतकरी सुखी नाही, नोकरदार सुखी नाही, आमची माता भगिनी सुखी नाही, रस्त्यावर अनेक अत्याचार होतात, शेतकऱ्याला तर वालीच राहिला. त्याने सांगितलं मागच्या आश्वासनामध्ये आम्ही शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव देऊ. मिळाला का हमी भाव? अजिबात नाही. दरवर्षी दोन कोटी लोकांना नोकरी हे करायला लागली. उलट गॅस सिलेंडर तुमच्या आमच्या घरामध्ये वापरणारे सर्वसामान्य माणसाच्या चारशेचा हजार पेट्रोलचे दर वाढले, डिझेलचे दर वाढले, महागाई वाढली. बाजारात आम्ही जर गेलो खरेदीला भाजीपाला आणायला शंभर सव्वाशे रुपये किलोच्या खाली भाजीपाला आणायला. ही कशासाठी? या देशामध्ये हे राज्य सर्वसामान्य गरीब माणसाचं शेतकऱ्याचं आहे की नाही हा प्रश्न तुमच्या आमच्या पुढे पडतो. म्हणून ह्या हुकुमशाहीच्या विरोधात हुकुमशाही का म्हणलो, अनेकांनी उल्लेख केला. या देशामध्ये कोणी जर या बीजेपी सरकारकडे विरोधात काही बोललं, कोणी बोट दाखवण्याचा प्रयत्न केला, विरोधात बोललं त्याला जेलमध्ये टाकणं किंवा बोट दाखवलं तर बोट छाटण्याचं काम हे सरकार आजपर्यंत करत आले. दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल काय केलं होतं यांनी?
त्या दिल्ली सरकारच्या माध्यमातून पाण्याची व्यवस्था केली, दवाखान्याची व्यवस्था केली, शिक्षणाची व्यवस्था केली आणि कुठले तरी आरोप लावून त्यांना जेलमध्ये डांबण्याचं काम, इतर एका राज्याच्या मुख्यमंत्र्याला जेलमध्ये.
चव्हाण साहेबांनी तुमच्यावर विरुद्ध टीका केली, टिप्पणी केली, त्याबद्दल काय सांगाल?
का टीका केली तुम्ही सांगा.
तुमच्यावर की त्यांचं मत आहे की त्यांनी नांदेड जिल्ह्यामध्ये कमकुवतपणे नजर नजरअंदाज आहे, त्यांचं कमकुवतपणे आहे आता.
नजरअंदाज काय, या लोकसभेचा मी स्वतः उमेदवार आहे, जोरानं कामाला लागले आहे आणि काहीतरी लोकांची दिशाभूल करणं, आता त्यांची पायाखाली वाळू घसरू लागली म्हणून काहीतरी नाट खोटं नाटं बोलायचं आणि लोकांमध्ये काहीतरी चुकीची माहिती पसरवायची
देगलूर बिलोलीचे आमदार या पक्षामध्ये काँग्रेस पक्षात राहून सुद्धा महायुतीत आज त्यांनी तुमच्यासोबत कोणत्याही सभेत उपस्थित राहत नाही, याचं कारण काय?
आहे. त्यामागचं काही गुपित आहे, ते कदाचित उद्या येणार झाल्यानंतर भाजपमध्ये जाऊ शकतील, त्यामुळे लोकांपुढे येऊ शकत नाही.
देगलूर शहरात सर काटे की टक्कर असं म्हणले जात आहे, तिकडे नांदेड जिल्ह्यात संपूर्ण काटे की टक्कर असं.
काटे पिटे की कुछ टक्कर नहीं, वन वे
सर, एक आखिरी सवाल, कांग्रेस जब भी कैंपेनिंग में निकलती है, क्या मुद्दों को लेकर कांग्रेस अवाम में लोगों में
दे रहे ना. आज हमारा जाहिरनामा हम बताए, कांग्रेस का जो पांच मुद्दे है वो जाहिरनामा लेके हम कांग्रेस को मतदान मांगने के लिए आ गया है.
भाजपाच्या वारंवार होणाऱ्या प्रवेशाबद्दल आपण काय सांगता?
हाँ,
भाजपामध्ये एकाच व्यक्तीचा वारंवार नेते नेते गेले पण कार्यकर्ते.
तो, तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. नेते गेले पण कार्यकर्ते जागेवर आहेत.
देगलूर आमदार विजय चंदापुरकर अपने मीटिंगों में उपस्थित नहीं है, लेकिन पोस्टर का फोटो है, क्या कारण है?
पोस्टरवर फोटो.
अभी अभी भी कांग्रेस के है, अभी भी वो कांग्रेस में थे.
सर, नाना नाना पटोले की जानिब से विजय चंदापुरकर को एक नोटिस दिया गया है, क्या यह बात सच है सर?
नहीं नहीं, अभी कुछ नोटिस नहीं है.
Audio Jungle.